हे पाबे, हे आहे त्या बुढीचं घर म्हटलं हं? मी काय म्हणतो, मी न काल्या जातो पुढे, म्हणत्या तू अटीच थांब मागे लपून राय. काहून बे चिंदूक चोख्या, मी काय मागे रो, तुम्ही राहना मागे, मी तर पुढे जाईन. मले करोडपती व्हा लागते. बहीण मायला होईन, तूच करोडपती होईना बाप. आणि बुढीनं मला म्हटलं होतं एकटाच ये जो, आणि मी चाललो 4-5 जण घेऊन. तो लाल्या अजून मागेच आहे, पाय थकू राहिला. त्याला म्हणतो ना रनिंगले गिनिंगले चालत जा आमच्यासोबत, नाही उठलं सुटलं हे पुस्तकात घेत बसते बा तोंड घालून. हे म्हणून असे आहेत. बरं तू एक काम करा, तुम्ही दोघं जा पुढे, मी मागेच थांबतो. असं काही समजदारीनं घ्या बा काम. चाल रे काल्या, का मुहूर्त काढू तू या. आला का बाबू तू आला का? आणि हे काय तुला म्हटलं होतं ना एकटा ये जो, हे कोण्या काय तोंडाला आणलं त्यासोबत? आजी काही नाही, तो मित्र आहे. अरे बाबू, अरे केसानं गळे कापणारे लय आहेत बरं, अशा मित्र फित्र या नाही नको लागत जाऊ. खरं भाऊ अशा काय तोंडा या बहीण माय लय नाही झालं काय बुडगीच, एका रूम न्या झाले काय भेजा अलग करून नाही. हा जाऊ दे, याला सांगितलं तर सांगितलं, डबल कोणाला सांगू नको बरं. नाही नाही मी नाही सांगत कोणाला, आणि हा बी नाही सांगत, लय जिगरी मित्र आहे माया. अह इतिहासात जाऊन पाय, कधी इतिहास वाचला नाही का? आता लोक जेवढे घात केले मित्राईनच केले. पण मी काय म्हणतो, तू मला 50 लाख रुपये दे जो. या बहीण मायले 50 लाख? अरे इकडे खिशात 1 रुपया नाही मेला तर कपाळावर राहायला रुपया नाही आमच्याजवळ, आणि 50 लाख या बुडगीला देऊ का आम्ही? ए बुडगे मजाक करू राहिली काय तू? अरे तू आम्हाला करोडपती बनवणार होती ना, तू आम्हालाच 50 लाख मागू राहिली. नाही आजी गलत आहे म्हटलं, हं? गलत आहे. त्या काय म्हटलं होतं, मी तुला करोडपती बनवणार, आणि आता तू तर माझून लखपती बनायची आशा ठेवू राहिली. असं नसते हे कुरू घेऊ राहिली तू. कसं आहे, मी तुला सकाळी पाहिलं तर एका माणसाने तू मदत केली ती द्या, तू मनाचा लय चांगला आहेस बरं, म्हणून मी तुला एक गोष्ट सांगू राहिली. पण मी काय म्हणतो, तू धोका नको देऊ बरं मला. आता सांगाव कायच म्हणा, हे बुडी का आमची आयटम आहे का, इथे धोका द्याव? नाही देत ना बुडगे धोका, पहिले सांगशील काय गोष्ट आहे तर. हे काय तोंडाला मुक कर रे, लयच मत चबर चबर करते. ओय काल्या मुका बस हं. सोनू भाऊ इज्जत इज्जत काढू राहिली ना आपली. इज्जत आहे कुठे तुला, तू मुका बस 15 मिनिटं. सांग ना आजी, आता कसं करोडपती होणार मी? का व्हिडिओ पुरा झाल्यावर सांगता का? हो ना बापा सांगते. पाय हे गोष्ट का नाही 3 वर्षा पहिलची आहे. बहीण माले हिचं बी फ्लॅशबॅक आहे का? मग 3 वर्षा पहिले काय तू मना मनात नको चबरोबर रे. ओय काल्या मुका बसणार रे, तुला सांगितलं ना, हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवा आता. हां सांगायची पुढे सांगतो. अशीच कनी गड्या 3 वर्षा पहिले मी एका रोडच्या ठिकाणी भांडे विकत जाय. तर भांडे विकता विकता काय झालं, तर तुम्ही रिझप गाडी गेली, इतक्या जोरान गाडी गेली, इतक्या जोरान गाडी गेली, माठ डोळे असे खालीवर व्हायच्या पहिले गाडी चालली गेली. म्या म्हटलं हे मरते, पण जसं म्या म्हटलं हे मरते, ते जाऊन जाऊन डायरेक्ट झाडाला भिडलं ना रे. बहीण मायले काही जबान आहे, अपशगुनी आहे एवढी. हा मग पुढे मग काय बा, त्यातून एक टकला टकला माणूस बाहेर पडला. हा मग पाणी पाणी करत जाय तर साक पाणी पाणी असं करत जाय. मग मी गेली त्याच्याजवळ पाणी घेऊन, बा त्याला जरासं पाणी पाजलं. मग ते भस्कन उठलो ना रे बा. आणि मला काय म्हणे, त्या म्हणे मला पाणी पाजलं म्हणे, मग आत्मा शांत केला म्हणे, मरताना म्हणे त्या मला पाणी पाजलं. मी तुला म्हणे एक रहस्याची गोष्ट सांगतो म्हणे. म्हणे मी तर आता मरू राहिलो, पण म्हणे म्या एका झाडाखाली खजिना लपून ठेवला म्हणे, आणि त्यानं पुरा नक्षा दिला माझा खजिन्याचा. तुम्हाला असं नाही वाटू राहिलं का बुडी धमालची स्टोरी सांगू राहिली म्हणून? काल रात्री 100% याला भांडी एकाला बुडीनं पाठवलं आणि बुडी मस्त थिएटरमध्ये गेली आणि धमाल गेलो, तिकीट काढलं आणि मस्त बॉयफ्रेंड सगळं धमाल पिक्चर पाहून आली आणि बस त्याची स्टोरी याला चिपकू राहिली. पाहू आता काय होते या धमालच्या स्टोरी. असं झालं का? काही बी असते का आजी बाबा असं? काही बी कोणता बुडा गिडा पडला आणि तुले तो खजिना देऊ राहिला, असं असते बुडी? आणि एवढंच जर का तुला 3 वर्षापासून खजिना माहीत आहे, आता लोक काय वाट पाहिली त्या कोणाची जा लागत होता. आता पोरायले नवऱ्याले घेऊन राहिले, कोणाला कोणाला सांगा लागत होतं आणि खजिना काढून घ्या लागत होता. यार हे मला पासून अक्कलवान झालं रे. अरे बापा मी गेली असती, अरे मी गेली असती काय, मी गेलती, पण काय करावं मी तर लय थांबलं गड्या. पण मले का नाही त्या नकाशा बरोबर वाचता येत नाही. मी कशी अंगठा बाद दूर, पण मले नाही पोरं ना कोणी, आता मग काय राहिलं. तसे म्हटलं बा या धर्तीवर आपले दिवसच किती राहिले, 4-5 दिवस. त्या दिवशी मी तुला मदत करताना पाहिले एका जणाची, मग मला त्याच्यावरून समजलं की तुला बा मदत करणारा माणूस आहे, तुझ्या मन लय चांगला आहे, तू या पैशाचा सदुपयोग कसं करशील. मग म्हणून म्हटलं बा पैसा वाया गेल्यापेक्षा कोणा दुसऱ्याच्या हाती पडल्यापेक्षा तुलेच देतो. पाय काल्या त्याले म्हणतो तुले, अबे मदत करत जा लोकांची. आपण जरा गरीबाला 10 रुपये दिले तर देव आपल्याला 100 रुपये देते. अबे सगळ्यात मोठा गरीब मीच आहो, मलेच दे पैसे. असं आहे का? ते ना माझी नक्षा देतो. हे देते खरी, पण मला मी तुला सांगू राहिली, मला दगा नका देऊ बरं, मला 50 लाख रुपये दे जा. अरे पहिले आम्हाला जाऊन पाहू दे कुठे आहे कुठे नाही लपून ठेवेल. हो ना आजी, जबान आहे सोन्याची, 50 काय 60 देतो तुले, फक्त जसा खजिना निघाव. अच्छा अच्छा, हे आला रे नकाशा आला रे हाती. येतो म्हटलं आजी आम्ही. हो हो या, पण मला 50 लाख रुपये देता बरं. बहीण मग आले मग अजून 50 लाख 50 रुपये टिपरी लावली मागे टाकीन एखादा फावडं मुडक्या समजीन मग. चाल बे काल्या बुडीचा मर्डर करताय काय विचारतो तोच चालू आहे, पण जाऊ दे मला काही जेलात गिलात नाही जायचं, आता पोलीस भरती मार लागते मला. आलोच आलोच. माय रे हे काय होतं, लय डेंजर होतं का रे. भेटले का, भेटले का करोड रुपये भेटले का? अंबाडीचा बोरका भेटला. अबे करोडाचा नकाशा हातात आहे आणि विचारूला करोड रुपये भेटले का? हं, करोडाचा नकाशा म्हणजे सोन्याच्या इटा, कॅशचे बंडल, भरमसाठ पैसे, सोनं नन मोती, अरे सगळं काही आहे म्हणे बुडी म्हणे ती. काय बोलतो सोन्या भाऊ, मावर विश्वास नाही तर काल्याला विचार ना. अरे काले मी काय म्हणतो, जर लोक आपण हा नकाशा फॉलो नाही करत तर लोक तर काही आपल्याला समजत नाही काय किती खरं आणि किती खोटं. आता ते बुद्धीचं बुडीले माहीत. मी काय म्हणतो आपण सगळे नकाशाच्या हिशोबानं जाऊ आणि भेटला तर ठीक. अबे पनोती भेटला तर ठीक म्हणजे भेटणारच खजिना खजिना. मग आता काय करायचं, कुठे जायचं कुठे? हा What I do? आता कुठे जायचं गड्या, काही समजून नाही राहिलं नाही मला. अरे चिंदूक सोक्या सोन्या, शाळेत जर का गेला असता कधी तर समजलं असतं ना. अरे नकाशा ताजोळ आहे, वाच ना तो, कुठे जा लागते पाय ना. ओ my God, समजून नाही राहिलं ना का? समजून नाही राहिलं ना. त्यासाठी या लाव्याला मी सोबत आणलेला आहे. मला माहीत होतं जर का अशी सिच्युएशन निघाली तर एखादं हुशार पिल्लू पाहिजे आपल्या याच्यात. हे कसं, हे हुशार आहे, तुले नकाशा जमत नाही, त्याजवळ नकाशा दे. हा, हे बरोबर बोलला तू. पाय बा मग लाल्या, बरोबर पाय बाबू नकाशा, काही चुकलं नाही पाहिजे हं? नाही नाही, काहीच चुकू देत नाही. असं या रस्त्यानं सरळ जा लागते, असं जंगल आहे. अच्छा, या जंगलाच्या मागे मंदिर आहे, असं मंदिराच्या मागे एक पुराणा खंडर आहे, असं असं त्या खंडराच्या खाली एक झाड आहे, त्या झाडाच्या खाली एक गड्डा खणून तोडून सोनं काढायला लागते, असं आहे का? बरं बरं, समजलं, आलं दिमागात बसलं. अरे समजलं का नाही काही ना काही? All set, no problem, follow me. पण काही म्हणाले का, या चष्मीसला आपण घेतलं तर आपला फायदा झाला आहे की नाही? इंग्लिश बी मस्त नव्हते, फॉलो मी. त्याआधी दिमाग पाहिजे. त्याआधी जर का तू शाळेत गेला असता सोन्या, तर आज तू बी त्याच्यासारखा इंग्लिश बोलत असता. तर काय फायदा राहिला का सोन्या भाऊ तुझा इंग्लिश बोलून पण? बहीण मायले ना मार खायचे धंदे करतात का नाही हे सगळे? पाय उलट्या दिशेने चालले. यायला म्हटलं फॉलो मी, आणि पाहते कुकडे चालले. हो झांबले हो, झापरावादीची पैदास, कुकडे चालले रे तिकडे? इकडे या ना इकडे. पा रे बा, हे लाल मग आपल्याला काय म्हणे, फॉलो मी. आता आपण फॉलो मीच्या इकडे चाललो तर काय म्हणते, इकडे या म्हणते. सांगा अरे, अक्कल आहे का रे तुला काही? अरे बापरे, माहीत अक्कल काढू राहिली नाही. अबे दलिंदर हो, तिकडे कोण जायला सांगितलं बे तुम्हाला? हे पागड्या काल्या, तुला इतकी इंग्लिश येत बी नशील, पण त्या फॉलो मी म्हटलं का नाही, ते इकडे जाय फॉलो मी, एवढं मला बी समजते. अबे फॉलो मी नाही बे, फॉलो मी, फॉलो मी. झांबल्या थुत्रा यो, तुम्ही दुसरं काही काहीच ना करू रे, फक्त मग मागे झाला हलगडो. अरे काय नाही एवढा रायका बोलून राहिला रे बा तू? पहिले म्हणते फॉलो मी, आता म्हणते मा मागे चाला. अरे एक सांग ना काय करू आता? तुमच्या एक एक कानसीत वाजवणार आहो, कानातून धुपट काढणार आहो सायच्या तुमच्या. तुम्ही काहीच ना करू, फक्त मा मागे मागे चाला. चाला बा, मागे मागे जाऊ. पण काय वाटते बंट्या तुला, खजाना भेटीन का? मला नाही वाटत भेटणार. मला तर वाटते ते बुडीत तटी उरावर बसा लागत होती, तर नरड्याचा घोट घ्यायला होता, तटीच त्या आत्म्याचा परमात्म्यासंग मिलन करून द्यायला लागत होता. अरे हलगाडा, अजून आपण दोन पावलं चाललो नाही, लावली पण होती. चुपचाप चाल. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, यायला खजाना भेटेन? मला तर नाही वाटत. बुढीनं 101% यायला धमाल पिक्चरची स्टोरी सांगितली आणि हे फसले बावले. याचा पार्ट 4 आपण लवकरच टाकू. याच्या आधी याचे दोन पार्ट अपलोड झालेले आहेत, तुम्ही जा आणि बघून घ्या कशी काय याची सुरुवात व्हायला, काय व्हायला, कसं व्हायला. जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.